नमस्कार, माझं नाव आहे Ankita Kadam, MA second year. आज मी एका लेखकाचा अभ्यास मध्ययुगीन संत तुकाराम महाराज यांच्या लौकिक जीवन परमार्थिककडे कसे वळले याविषयी सेमिनार देणार आहे. वयाचे 21-22वे वर्ष म्हणजे तुकारामांच्या जीवनातील खराखुरा क्रांतिकाल म्हटला पाहिजे, कारण या कालखंडानंतर तुकारामांच्या विचारसरणीची दिशाच बदलली. संसाराच्या चटक्यामुळे तुकारामांना जशी विरक्ती आली तशी ती प्रत्येकालाच येते असे नाही. तुकारामांनी पुन्हा व्यापार करावा असा उपदेश अनेकांनी तुकोबांना केला, पण तुकोबांनी त्याकडे दुर्लक्ष केले. उलट पुन्हा आपल्या हातून सावकारी किंवा महाजनकी होऊ नये म्हणून परंपरागत खतपत्रांच्या वाटण्या केल्या. एक वाटा आपला छोटा भाऊ कान्होबाला दिला व स्वतःच्या वाटणीची सर्व खतपत्रे इंद्रायणी नदीत बुडवून टाकले. आपले जीवन पारमार्थाकडे नेताना झालेला त्रास तुकोबांनी पुढील ओळींतून मांडला आहे. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन, जीवाही अगोज पडती आघात, जीवाही अगोज पडती आघात, येऊन या नित्य नित्य करी. शेवटी शिवनाम, शेवटी विठ्ठल नाम हेच त्यांनी आपले ध्येय निश्चित केले. तुटो हे मस्तक फुटो हे शरीर, तुटो हे मस्तक फुटो हे शरीर, नामाचा गजर सोडू नये असे त्यांनी ठरवले. 1562मध्ये तुकोबांना कवित्व स्फूर्ती झाली. हळूहळू कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून तुकोबांची अभंगवाणी लोकमानसात रुजू लागली. तुकोबांचे पारमार्थिक रूप लोकांवर प्रभाव पाडू लागले. पारमार्थिक दृष्टीने विचार करता सांसारिक आपत्ती म्हणजे तुकोबांना इष्टापत्तीच वाटली. ते म्हणतात, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरी या दुष्काळे पीडा केली, अनुतापे तुझे राहिले चिंतन, झाला हा वमन संसार. बरे झाले देवा बाईल कर्कशा, बरे झाले देवा बाईल कर्कशा, बरी ये दुर्दशा जनामध्ये. तुकारामांना वाटू लागले संसारात मनाला समाधान मिळत नाही, त्यामुळे देवाचे दर्शन दुर्लभ होते. प्रपंचाकडे पाठ फिरून जीवनाचा परम अर्थ शोधण्याचा व अनुभवण्याचा दृढ निश्चय त्यांनी केला. पारमार्थिक साधना व संशोधन करण्यासाठी त्यांनी काही काळ एकांतवास पत्करला. आत्मचिंतन केले. उपासना व अभ्यासात जराही कुचराई केली नाही. हळूहळू ब्रह्मानंदाचे सुख अनुभवण्यास तुकोबांनी सुरुवात केली. पारमार्थिक उन्नतीचा मार्ग सापडल्यावर तुकोबा म्हणू लागले, वृक्षावल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षावल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती, येणे सुखे रुची एकांताचा वास, येणे सुखे रुची एकांताचा वास, नाही गुणदोष अंगायत. संसाराचा भार देवावर, धाकट्या भावावर व पत्नीवर सोपवून तुकोबा विठ्ठल भक्तीच्या मार्गाकडे वळले. नवविधा भक्तीपैकी पादसेवन, अर्चन, वंदन आणि दास्य हे भक्तीचे चार प्रकार ते करू लागले. संसार तापाने पोळलेले तुकोबा परमेश्वराच्या दर्शनाकरिता तळमळू लागले. कन्या सासुराशी जाये मागे परतुनी पाहे, कन्या सासुराशी जाये मागे परतुनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा कधी भेटसी केशवा, तैसे झाले माझ्या जीवा कधी भेटसी केशवा. चुकलिया माये बाळ हुरू हुरू पाहे, चुकलिया माये बाळ हुरू हुरू पाहे, जीवना वेगळी मासोळी तैसे तुका तळमळी. संसार यांसारख्या अभंगातून त्यांच्या मनातील तडफड व कारुण्य प्रकट झाले आहे. ईश्वर दर्शनाशिवाय जीवन जगण्यात अर्थ नाही असे त्यांना वाटू लागले. रात्रंदिन ईश्वर दर्शनाचाच ध्यास त्यांनी घेतला होता आणि आता तुकोबांच्या भक्तीला यश मिळण्याची चिन्हे हळूहळू दिसू लागली. साक्षात्काराची वेळ जवळ आल्याची चिन्हे जाणवू लागली. आधीमध्ये अंत असणाऱ्या या विश्वाच्या भोवती एका उच्च आसनावर देव बसला आहे असे त्यांना भासे आणि एक मंगल दिवशी ज्या दर्शनाची ते उत्कंठेने वाट पाहत होते ते पूर्वदर्शन त्यांना घडले. या साक्षात्कारामुळे तुकोबांना अनिर्वचनीय आनंद झाला. शरीरावर अष्ट सात्विक भाव दाटले. जगाच्या आकाराचा अंधार नाहीसा होऊन सर्वत्र धवल तेज दिसू लागले. तेव्हा ते म्हणतात, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदाचे. अणुरेणूपेक्षाही लहान तुकोबा आकाशा एवढे विशाल झाले. मनातील सत्व, रज, तम ही त्रिपुटी नाहीशी झाली. अंतरंगातील चैतन्याचा दीप उजळत ईश्वराचे साक्षात दर्शन व्हावे ही इच्छा पूर्ण झाल्यामुळे त्यांची तळमळ नाहीशी होऊन शांती प्राप्त झाली. कृतकृत्य झाल्यासारखे वाटले. या कृत्याच्या पोटी याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, असे उद्गार त्यांच्या तोंडून निघाले. धन्यवाद.